मी ज्ञानेश्वर भाऊसाहेब मुंडे, राहणार दोदडगाव, तालुका अंबड, जिल्हा जालना. आणि मी माझ्याकडे एक 5 एकर क्षेत्र आहे या ठिकाणी. तर या 5 एकर क्षेत्रापैकी मी 2.5 एकर क्षेत्रावरती तुरीचा प्लॉट केलेला आहे. आणि या तुरीच्या क्षेत्रामध्ये मी काय केलं की ते एक साधारणतः एक 4.5 फुटावरती याची लागवड आहे, 4.5 बाय 1 वरती लावली. तर 4.5 बाय 1 वरती लावून मी Netafimची जी काही आपली स्ट्रीमलाईन आहे ते स्ट्रीमलाईन मी याच्यासाठी वापरली. तर त्याच्यामुळं काय झालं की त्या स्ट्रीमलाईनमुळं मला याचं पाण्याचं जे नियोजन आहे ते पाण्याचं नियोजन व्यवस्थित पद्धतीने, त्याचबरोबर जे काही खत आहेत आपण त्या याच्यामधून देतो तर ते खताचं जे नियोजन आहे ते पण बऱ्यापैकी सगळं एकदम वेळच्या वेळेला करणं मला शक्य झालं. आणि त्याच्यामुळे पिकाची जी काही ग्रोथ आहे ती बऱ्यापैकी चांगली आहे. त्यानंतर मी या पद्धतीनं आपलं जे काही आहे तो प्लॉट सगळा तुमच्या डोळ्याच्या समोर आहे. 2.5 एकरचा प्लॉट आहे. अतिशय सुंदर असं पीक जे आहे ते या माध्यमातून आपल्याला मिळालं आहे. आणि त्याला जे काही खताचं व्यवस्थापन आहे तर मी पण एक स्वतः एक शेतकरी पण आहे आणि शिक्षक पण आहे. मग शिक्षक असल्यामुळं काय आहे की मला फक्त शनिवार आणि रविवार 2 दिवस आठवड्यातले मिळतात. मग मी याला फ्लड पाणी असेल किंवा जर असं मोकळं पाणी आहे त्यातून किंवा खत देण्याची जी पद्धत आहे ती ड्रिचिंग पंपाच्याद्वारे सुद्धा जरा हे आहे, तर आपल्या या ड्रीपमुळं काय झालं की आपल्याला ते देणं सोपं झालं. आणि त्याच्यामुळं वेळच्या वेळी सगळ्या गोष्टी जर मिळाल्या तर त्याच्यामध्ये पाऊस कमी असून सुद्धा या झाडाच्या क्वालिटीमध्ये कुठल्याही प्रकारचा फरक जो आहे तो झाला नाही. म्हणजे जे काही आता इतर प्लॉट आहेत बाजूचे की ते पाण्यामुळे थोडे सुकतायत किंवा ज्याचं पाणी खालून कमी मिळतंय किंवा त्याला खत देण्याची डेअरिंग जी आहे ती आपल्याकडे होत नाही. पण या स्ट्रीमलाईनमुळं किंवा आपण या ड्रीपमुळं काय करू शकलो ते आपण एक्स्ट्रा त्याला देऊ शकलो. तर त्याच्यामुळे हा जो प्लॉट आहे तो माझा एकदम अतिशय व्यवस्थित आणि उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून पण जर आपण विचार केला तर तो बऱ्यापैकी एकदम चांगला राहीलच.
धन्यवाद सर, आपण जी माहिती दिली त्याबद्दल आभारी आहोत.
चालतंय. ओके, धन्यवाद.